मित्रांनो, आपण जेव्हा कोणतेही वाहन चालवतो, मित्रांनो, आपण जेव्हाही कोणतेही वाहन चालवतो तेव्हा त्या वाहनाचे संपूर्ण डॉक्युमेंट आपल्याजवळ पाहिजे. त्यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स आणि इन्शुरन्स वगैरे सर्व डॉक्युमेंट पाहिजे. हे डॉक्युमेंट जर नसले आणि आपण वाहन चालवताना पकडले गेले तर सिटी पोलीस आपल्याला दंडात्मक कारवाई करतात आणि आपल्यातून चलन वसूल करतात. पण काही काही लोक चलन देताना पोलिसांना चलन देत नाही, तर त्यांना घुसेची, लाचेची ऑफर देतात. अशाच एका लाच देणाऱ्याचा आणि घेणाऱ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ एका अपार्टमेंटमधून एका माणसाने केलेला आहे. रस्त्यावरती आपल्याला एक सफेद कलरची व्हॅन उभी दिसते, शेजारी त्याचा ड्रायव्हर उभा दिसतो आहे आणि समोर एक पोलीसवाला आपल्या हातामध्ये त्याचे बिलिंग काउंटर घेऊन उभा आहे. मित्रांनो, हा माणूस त्या पोलिसाला पैसे देण्यासाठी आपल्या खिशातून पैशांची गड्डी काढतो आणि गाडीकडे येतो आणि त्यातील एक नोट काढून बाकीचे पैसे आपल्या खिशामध्ये ठेवतो आणि परत पोलिसाजवळ जातो आणि ज्या प्रकारे तो पोलिसाला पैसे देतो ते सर्वांचं लक्ष केंद्रित करून घेणारी गोष्ट आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे त्याने आपल्या हातामध्ये मोबाईल धरलेला आहे आणि त्या मोबाईलच्या खाली ते 500 रुपयाची नोट धरलेली आहे आणि हळूच त्या पोलिसाच्या हातामध्ये मोबाईल दिलेला आहे. त्यानेही त्या मोबाईलच्या खालची नोट आपल्या हातात घेतलेली आहे आणि पैसे घेऊन त्याला परत त्याचा हात मोकळा केलेला आहे. मित्रांनो, पोलिसाने ज्या प्रकारे लाच स्वीकारली आहे आणि त्या माणसाने ज्या प्रकारे लाच दिलेली आहे, हे गोष्टीचं सर्वात अचंब सर्वांना होत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला असून यावरती नेटकऱ्यांच्या तिखट मिखट प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, पोलीस पहिले लाच मागत नाही तर लोकच त्यांना लाच ऑफर करतात. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, कॅमेरामॅनला 21 तोफांची सलामी. तर एका युजरनं म्हटलं आहे, अशा प्रकारे लाच स्वीकारताना पहिल्यांदाच बघितला आहे. अशा प्रकारे घेतले तर कोणाला समजणार नाही की पैसे घेतले की मोबाईल घेतला आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.